कोणाचं काय भलं हो ना हो, या पोरीचं भलं झाल्यासारखं मला नक्की
भोजपुरी बोला था.
फील होतंय. आता मी दाखवण्याचं कारण ते आत्ताच पुरणपोळी स्वयंपाक खाल्लाय. वडापावला मला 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 निमित्त सांगितलं की वडापावला चुकून हात लावला मी, चुकून नाही खायचा होता.
ते सगळं खायचं.
चिंच पाणी घ्यायला सुद्धा दोन तीन माणसं कामाला ठेवलेत. आता तर एवढं काय लागलं, खरं खरं ते खरं. पाव नाही खायचा काय नाही त्याच्याबरोबर, भाज्यासारखंच काय सिस्टम चाललाय. मिसळ खाल्ली तू आज?
हम्म.
कधी खाल्ली होय अश्विन त्यांनी?
सकाळी.
बापरे,
नहीं.
तू काय भमस भस्म झाला का तुला? पोळ्या खाती कसे पॅन्टीला हुक लागायचे? हा, शर्ट बसायचे कसे, कपडे बसायचे कसे? कपडे घ्या मला म्हणते दिवा. आमचे आचार्य रवी भाऊ म्हणले की अं, कपडे घ्यावं लागतील, दिवाळी जवळ आली. कपडे का घ्यावं लागतील याचं कारण आता कळालंय मला. चार टाइम खायचं आणि कुठं बा हे करायचं. मा माझ्या पोटाला हात लावून म्हणते की कितवा महिना लागलाय.
रंजीत बताएगा, रंजीत बता रहे.
नहीं बताता, सर को नहीं बताएंगे आज ऐसा.
देखो रंजित इधर आओ एक मिनट. हाँ,
रंजीत, अभी थोड़ी देर पहले जो बताया ना वो बता.
नहीं, हमारा कौन गलती है बताने को.
क्यों? मना किया है. रंजित रंजित बातें बड़ी अच्छी कर लेता है, है ना?
हाँ.
ये एक बहुत खाते हैं, मिसळ भी खाया नहीं इसने.
अरे सर खाया है.
खाया था ना सुबह सुबह?
हाँ, खाया था. हाँ.
बाप रे, ये ये झूठ नहीं बोलता है, कुछ भी हो जाए, कोई कितना भी डांटे, जो सच है सच है.
अरे तो हमारा होटल है, हम नहीं खाएंगे तो कौन खाएगा फिर?
और क्या,
अ,
होटल का कैसे ये बिस्कुट है, आज खा लेंगे तो कल क्या लेके
नहीं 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 ते हाँ.
अरे तुझे पता है मैंने बिस्किट भी खाया थोड़ी देर पहले.
जाएंगे?
या भैया, या. यांच्यावर शेवट करतो. मला आता कंटाळा आलाय भरपूर, कंटाळा त्यांना आल्यासारखं फील करतात.
काम आम्ही करायचं कंटाळा तुम्हाला येईल.
पण काय काय मला असं तर स्वतःला असं मशीन झाल्यासारखं फील होतं कधी कधी.
कोण?
मी बघा ते काय पांढऱ्या शिपीत मांजरीचे पांढरे पांढरे पिल्ल. आई कुणाला मागितलीत का नाही?
अरे त्याला गिरायक इथं.
अरे वा, बुकिंग झाली का?
बुकिंग झाली त्याची.
लयच भारी झालीत.
हां. लय लय भारी आहे ते.
बघा ते आता उडी हाणायची तयारी ते मांजराचे पिल्ल इथं मी आता जी दाखवली ती. आणि ह्याला जवळजवळ आईने सांगितलंय होय गिराईक लई ना.
बुकिंग झाली त्याची, कुणाला नाही आता.